चला आज कलांचूबद्दल संपूर्ण माहिती देण्याचा मी प्रयत्न करते आहे. एक असं झाड त्याचं पान, फूल, कटिंग सर्व खूप लावायला सोपं आहे आणि याच झाडामुळे मी प्रेरित झाली माझं बागकाम करण्यासाठी. आणि तुम्हाला सांगते आता कसं लावायचं हे सर्व माहितीसुद्धा देते. बघा याला असे भरपूर फुलं येतात, पण हे रंग माझ्याकडे यावर्षी झाले. माझ्याकडे एकाच रंगाचं झाड होतं आणि एकाच झाडापासून मी दहा बारा झाडं तयार केलेले होते त्याची कटिंग लावून. आणि ते आता तुम्हाला पुढं दाखवते मी. आता हे वेगवेगळे कलरसुद्धा यावर्षी आणले आणि यांची कटिंग लागते का नाही लागते ते पण मला बघायचं होतं. आणि ऑर्गॅनिक खताचा वापर देते. बघा हे वरचा भाग म्हणजे फुलांचा, हे वरचे फुलं पाऊस आल्यावर थोडेफार खराब झाले होते आणि ज्या कड्या होत्या ना त्यासुद्धा इथं उमलल्या आहे. हे सर्व तोडून घेतले होते मी आणि तिथे लावले होते. आणि बघा आता तुम्ही याला फुलं इतके जास्त आलेले होते यावर्षी आणि पूर्ण शेण जे गौरी वगैरे राहते ना ते भिजत टाकून ऑर्गॅनिक खतांचा पूर्णपणे उपयोग केला. माझ्या या झाडांना कीड लागण्याचं प्रमाणसुद्धा कमीच असते. कलांचूबद्दल बोलते मी, बाकी झाडांचं तर कीड लागतच असते, पण याला माझ्याकडे खूप कमी वेळा कीड लागले. बघा छोटे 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 याची कटिंग लागते आणि फुलंसुद्धा येतात. आणि बघा फक्त एक वेळा आहे ना याच्यावर अशा अळ्या दिसल्या होत्या मला, ते भाग मी काढून टाकले. आणि इथं कोकोपीट, रेती आणि थोडीशी माती घेऊन मी पानंसुद्धा लावून बघितले यावेळेस, कारण मी पानं लावण्याचा माझा पहिलाच टाईम होता. आणि एकाच झाडापासून भरपूर असे झाडं वाढतात, तरी मी निमू ऑइलचा स्प्रे एकदा केला होता, ते मला अळ्या वगैरे दिसले तेव्हा. ऑर्गॅनिक खतांचा वापर करूनच मी लावत असते. आणि इथं बघा सर्व कटिंग मी लावलेली होती, वरचा भाग फुलांचा लावलेला होता, तो पण खूप छान ग्रो होते. बघा तुम्हाला दाखवते नंतर त्याचा रिझल्ट. आणि पानंसुद्धा ग्रो होतात, पानाला कसा फक्त वेळ लागणार आहे. आणि याचीच आहे पूर्ण मी तोडून घेतलेले आहे वरचा भाग, कारण याला परत फुलं येईल अशी शक्यता वाटत आहे मला. पहिल्या झाडाला काम केल्यावर त्याला दिसलेला आहे रिझल्ट, म्हणूनच मी आता दुसऱ्या झाडावर सुद्धा करत आहे. बघा आता या कुंडीमध्ये सुद्धा मी सगळ्या रंगाचे रोपं लावलेले होते, कारण मला रेड रंग रंग माझ्याकडे भरपूर होता आणि भरपूर आपण याची कटिंग वाढू शकतो, लावायलासुद्धा सोपं आहे आणि भरपूर फुलं याला येतात. आणि या झाडामुळे मला बागकाम करण्याचं जास्तच प्रोत्साहन मिळालं होतं. बघा इथं पण मी कोकोपीट वगैरे टाकून माती केली. हे बघा इथे मी साधी माती घेऊन दाखवली तुम्हाला, म्हणजे कोणत्याही मातीत लागते, कोणत्याही झाडाच्या शेजारी तुम्ही कटिंग लावली तरी लागते. इतकं सोपी झाड आहे आणि फुलांनीसुद्धा खूप बहरते हे हिवाळ्यामध्ये. बघा माझ्या इथं तर खूप लवकर फुलं आले होते आणि त्याचंच मी तुम्हाला आता दाखवते पुढं बघा. आणि हे सर्व ऑर्गॅनिक जे खत सगळ्या बागांना देते तेच खत ह्या झाडांनासुद्धा देते. आणि इथे ऑरेंज रंग यावर्षी आणलेलेच आहे. बाकी बघा हे सर्व कटिंग ते तयार झाले ते तुम्हाला दाखवते. बघा फुलांचा वरचा भाग लावला होता ना, ते पण कटिंग छान तयार झाली आहे. मी म्हटलं ना तुम्हाला या झाडाचं पान फूल सर्वच लागते आणि कटिंगसुद्धा लागते, याचाच हा अनुभव आहे माझा. आता बघा इथे इथे हे पिंक रंगाचं आहे तरी पण कटिंग लागलेली आहे. आणि आता हे सर्व कटिंग मी ठेवणार आहे. फक्त याला पावसाळ्यामध्ये खूप पावसामुळे हे खराब होतात तेव्हा याची कटिंग वाढवत जायचं, कारण तोच माझा पहिला अनुभव होता. बघा पूर्ण कटिंग लागली आपण लावलेली आणि मग बरा बराच वेळ द्यावं लागलं याला, कारण हे कटिंग लवकर लागते, पण सर्व कामं करण्यामध्ये वेळ झाला होता. आणि बघा आज मी तुम्हाला रिझल्ट सर्व झाडांचा बघा, याचे जे मी फुलं तोडले होते याला परत यायला लागले आणि हे सर्व कटिंग तयार केले आहे. भरपूर कटिंग आपण ह्या झाडाची तयार करू शकतो. आणि इथे बघा सर्व फुलं लावले होते ना, ज्याच्या कड्या होत्या त्या सर्व उमलल्या आणि प्रत्येक कटिंग बघा तयार झालेली आपली. आता हे मी दुसऱ्या कुंडीत लावून घेते. आणि पानाचा रिझल्ट बघा, पाना मी पहिल्यांदाच लावले, पानापासून ग्रो व्हायला खूप वेळ लागेल, पण बघा खूप छान ग्रो झालेलं आहे पानंसुद्धा. पण आता हे असेच ठेवणार आहे मी सावलीमध्ये एका ठिकाणी, कारण आता तर मला याची गरज नाही आहे. पण पानं पण किती छान ग्रो होत. हे पहिलंच झाड असं आहे की ज्याला खूप लवकर याची कटिंग लागते आणि लहान मुलगासुद्धा याची कटिंग लावू शकते, एवढं सोपी आहे हे. कारण बऱ्याचदा मलाही कटिंग लावणं कठीण जात होतं, पण या झाडांमुळं मला खूप छान असा रिझल्ट दिलेला आहे. बघा तयार झालेले आपले झाडं. हे आता मात्र मी एका कुंडीत लावते. बघा हे सुद्धा कटिंग लावलेलीच होती. एका झाडापासून भरपूर रोपेसुद्धा साईडनं तयार होतात, ते सुद्धा आपण लावू शकतो. प्रत्येक कुंडीच्या शेजारी मी असे कटिंग लावत गेली. बघा प्रत्येक रोपं तयार झालेली आहे. आणि तुम्हाला माझी आजची माहिती कशी वाटली नक्की सांगा आणि चॅनल आवडलं.